शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला सुधारित पेरणी पद्धतीनं कमी खर्चामध्ये आपल्या उडीद पिकाचं एकरी 13 ते 14 क्विंटल उत्पादन आपण कशा पद्धतीनं घेऊ शकतो याबद्दल पुढील सर्व मुद्द्यांवर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. नमस्कार, मी कृषीतज्ञ अमरसिंह लोमटे, सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेसच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या उडीद पिकाचं एकरी सरासरी उत्पादन 6 ते 7 क्विंटल एवढं आहे. मी आज तुम्हाला याच्यामध्ये काय थोडे आणि तुम्ही करू शकाल अशा पद्धतीचे बदल तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचं उडीद पिकाचं 5 ते 7 क्विंटलनं एकरी उत्पादन वाढणार आहे. व्हिडिओ चालू करण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून विविध पिकांची सुधारित पेरणी पद्धतीनं लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासंबंधीचे व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. सुरुवातीला पाहूया उडीद पिकाला लागणारी जमीन, जमिनीची मशागत, त्याच पद्धतीनं हवामान याबद्दल माहिती. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला मध्यम ते भारी परंतु पाण्याचा चांगल्या प्रकारे निचरा होणाऱ्या जमिनीची लागवडीसाठी निवड करायची आहे. चोपण, क्षारयुक्त, चुनखडीयुक्त जमिनीमध्ये या पिकाची लागवड करणं आपल्याला टाळायचं आहे. या पिकाला सुरुवातीच्या वाढीच्या कालावधीमध्ये मध्यम तापमानाची आवश्यकता असते. त्याच पद्धतीनं फुलांची तसेच शेंगा भरण्याच्या अवस्थेत उष्ण तसेच कोरडे हवामान चांगल्या पद्धतीनं मानवते. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीची उन्हाळ्यामध्ये खोल नांगरणी करायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला विविध प्रकारच्या सेंद्रिय खतांचा वापर करायचा आहे. तर यामध्ये तुम्ही चांगला कुजलेला शेणखत, कोंबड खत, गांडूळ खत, कंपोस्ट खत तर याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढणार आहे, उत्पादनात 2 ते 3 क्विंटलनं वाढ होणार आहे. त्याच पद्धतीनं उन्हाळ्यामध्येच आपल्याला आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून देखील घ्यायचं आहे. माती परीक्षण केल्यामुळं आपल्या पिकाला लागणाऱ्या अन्नद्रव्याचं आपण व्यवस्थितरित्या व्यवस्थापन करू शकतो. त्याच पद्धतीनं खतांवर होणारा अवाजवी खर्च देखील आपण कमी करू शकतो. त्यानंतर पाहूया वाण निवड, वाणांची निवड याबद्दल माहिती.
उडीद पिकाचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला संशोधित त्याच पद्धतीनं सुधारित वाणांची निवड करणं गरजेचं असतं. त्याच पद्धतीनं रोग व किडींप्रती सहनशील असणाऱ्या वाणांची मार्केटमध्ये चांगली मागणी असणारे वाण, चांगला बाजारभाव असणारे वाण, त्याच पद्धतीनं आपापल्या स्थानिक वातावरणात योग्य प्रकारे वाढणाऱ्या वाणांची आपल्याला निवड करायची आहे. तर यामध्ये विद्यापीठानं विकसित केलेले वाण PKV black gold, PKV उडीद 15, TPU 4 यासारखे वाण, त्याच पद्धतीनं TAU 1 व TAU 2 तर यासारख्या वाणांची पेरणीसाठी निवड करायची आहे. त्याच पद्धतीनं खाजगी कंपनीचे वाण जसे निर्मल सीडचा उडीद आहे, आणखी इतर मार्केटमध्ये चांगल्या असणाऱ्या वाणांचं तज्ज्ञांच्या सल्ल्यानं आपल्याला पेरणीसाठी वाणांची निवड करायची आहे. तर वाणांची निवड केल्यानंतर आपल्याला पेरणीपूर्वी बियाण्याला कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याच पद्धतीनं जीवाणू संवर्धके जसे रायझोबियम, स्फुरद विरघळणारे जीवाणू आणि शेवटी ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळं आपलं पीक एकसारखं उगवणार आहे. त्याच पद्धतीनं जमिनीतील हानिकारक कीटक तसेच बुरशीपासून संरक्षण होणार आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळं उत्पन्नात आपल्या 15 ते 20% म्हणजे जवळपास 1 क्विंटलने वाढ होणार आहे. यानंतर पाहूया लागवड कालावधी, लागवडीची पद्धत, त्याच पद्धतीनं एकरी बियाणे वापर याबद्दल माहिती. उडीद पिकाचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला या पिकाची जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून जुलैच्या आपण पहिल्या आठवड्यापर्यंत पेरणी करू शकता. जूनमध्ये 3 ते 4 पाऊस पडल्यानंतर त्याच पद्धतीनं जमिनीमध्ये 6 ते 8 इंच ओलावा झाल्यानंतर आपल्याला जमिनीला शेवटची पाळी मारून घ्यायची आहे. शेवटची पाळी मारण्या अगोदर आपल्याला खताचा बेसल डोस टाकायचा आहे. तर बेसल डोस हा आपण आपल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार टाकायचा आहे. तर उदाहरणादाखल मी तुम्हाला एक खताचा डोस सांगतो. शेवटची पाळी मारण्यापूर्वी 1 एकर क्षेत्रासाठी एकरी 1 ते 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट खत घ्यायचं आहे. त्यामध्ये 20-20-0-13, 12-32-16, DAP 14-35-14 तर या खतांपैकी एखादा ग्रेड अर्धी ते 1 बॅग सुपर फॉस्फेट खतामध्ये मिक्स करायचा आहे. त्यानंतर हा खत शेतामध्ये समसमान फेकून टाकायचा आहे, विस्कटून टाकायचा आहे. त्यानंतर कुळवाची पाळी मारून आपल्याला पेरणी करायची आहे. तर पेरणी करत असताना एक महत्त्वाचा बदल मी तुम्हाला करण्यास सांगणार आहे. सध्याची आपली पेरणी दिडकीची म्हणजे 18 इंचाची आहे. दोन ओळींमध्ये 18 इंचाचं अंतर आहे. तर सध्या विद्यापीठानं त्याच पद्धतीनं खाजगी कंपनीने विकसित केलेल्या उडीद पिकाच्या ज्या जाती आहेत त्यांना अधिक फुटवा आहे, उंची देखील जास्त वाढते. झाडांची जास्त गर्दी झाल्यामुळे पिकांवर रोग तसेच किडीचा प्रादुर्भाव जास्त वाढतो. त्यामुळं पेरणी करत असताना आपल्याला दोन ओळींमध्ये 22 किंवा 24 इंचाचा अंतर ठेवून आपल्याला पेरणी करायची आहे. तर पेरणी करत असताना आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी 3.5 ते 4 किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. थोडीशी आपल्याला टोकन पद्धतीसारखी सप्तळ पेरणी करायचं आहे, जेणेकरून आपला टुचीवर वितीवर 2-3 2-3 मोड उगवतील. तर या पद्धतीनं आपला पेरणी करायची आहे. यानंतर पाहूया आंतरमशागत याबद्दल माहिती. उडीद पिकाचे चांगले उत्पादन घेण्यासाठी आपल्याला पहिल्या 30 ते 35 दिवसाच्या कालावधीमध्ये तणांचं योग्य पद्धतीनं व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. तर पेरणी केल्यानंतर लगेच आपण पेंडॅमिथलिन या तणनाशकाचा वापर करून तणांचं नियंत्रण करू शकतो किंवा पेरणी केल्यानंतर लगेच तणनाशकाचा वापर करणं शक्य नसेल तर आपण 17 दिवसापासून 24 दिवसापर्यंत इमेजा थायपर या तणनाशकाचा वापर करू शकतो किंवा UPL कंपनीचं आयरिस किंवा स्वाल कंपनीचं पटेला या तणनाशकाचा वापर देखील आपण या पिकासाठी करू शकतो. त्याच पद्धतीनं सध्या मार्केटमध्ये विविध प्रकारची नवीन नवीन तणनाशके आलेली आहेत, ज्याचा पिकाला शॉक पण लागत नाही. तर अशा तणनाशकांचा वापर कंपनी प्रतिनिधींच्या किंवा कृषी सेवा केंद्र चालकाच्या सल्ल्याने आपल्याला करायचा आहे. तणनाशक वापर करताना आपल्याला एकरी 150 ते 200 लिटर पाण्याचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीनं आपण तणनाशकाचा वापर करून तणांचं नियंत्रण करू शकतो. जर आपल्याला शेतामध्ये तणनाशकाचा वापर करायचा नसेल तर सुरुवातीला आपण पेरणीपूर्वी कुळवाची पाळी मारून तणांचं नियंत्रण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पेरणी करायची आहे. पेरणी केल्यानंतर 15व्या 16व्या दिवशी आपण सायकलच्या कोळप्यानं तणांचं नियंत्रण करू शकतो. त्याच पद्धतीनं आपल्या उडीद पिकाला 22 ते 26 दिवसाच्या दरम्यान आपण कोळपणी, वखरणी, डवरणी करून देखील तणांचं योग्य प्रकारे नियंत्रण करू शकतो. तर कोळपणी करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या उडीद पिकाला 1 एकर क्षेत्रासाठी एकरी 1 बॅग 10-26-26 किंवा 9-24-24 हा खताचा ग्रेड सर्व शेतामध्ये फेकून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कोळपणी, वखरणी, डवरणी करायची आहे. कोळपणी केल्यामुळे आपला खत मातीआड होणार आहे. तर कोळपणी करत असताना मी तुम्हाला एक छोटासा बदल सांगणार आहे. पहा, आपली जी कोळप्याची फास असते, हे आपलं कोळप खाली पास असते, तर आपली ही जी कोळप्याची पास आहे खाली, त्याच्यावर एक छोटंसं करंगळी एवढं दाव आपल्याला घ्यायचा आहे. पासच्या वर आपल्याला 1 ते 2 वेळे त्याला द्यायचे आहेत, जेणेकरून बघा कोळपणी करत असताना थोडी थोडी पिकाला आपल्या मातीची भर देणं गरजेचं आहे. पिकाला मातीची भर दिल्यामुळं मुळांचा जारवा वाढणार आहे, फुटवेची संख्या त्याच पद्धतीनं फुलकळीची संख्या देखील वाढणार आहे. तर या पद्धतीनं आपल्याला आपल्या उडीद पिकातील तणांचं नियंत्रण करायचं आहे. यानंतर पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. उडीद हे खरीप हंगामात पावसाच्या पाण्यावर येणारे पीक असल्यामुळे या पिकाला पाण्याची जास्त आवश्यकता नसते, परंतु पावसाळ्यामध्ये ज्या ठिकाणी पाण्याची ओढ पडेल, पावसाचा खंड पडेल, त्या ठिकाणी आपल्याला सिंचन करणं गरजेचं असतं. तर या पिकाच्या काही महत्त्वाच्या आणि संवेदनशील अवस्था आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. या पिकाची पहिली अवस्था आहे वाढीची आणि फुटवेची अवस्था, दुसरी अवस्था आहे फुलकळीची अवस्था आणि तिसरी अवस्था आहे शेंगा भरण्याची अवस्था, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था. या पिकाला पाणी आपण स्प्रिंकलरच्या त्याच पद्धतीनं मिनी स्प्रिंकलरच्या सहाय्यानं आपण देऊ शकतो. यानंतर पाहूया कीड व रोग व्यवस्थापन तसेच फवारणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. उडीद या पिकावर प्रामुख्यानं मावा, तुडतुडे, पांढरी माशी यासारख्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होतो. त्याच पद्धतीनं पाणी खाणारी अळी, केसाळ अळी, शेंगा पोखरणाऱ्या अळीचा देखील प्रादुर्भाव आढळून येतो. तर कीटकांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करायचा आहे. पेरणी करत असताना पिकामध्ये ज्वारी, बाजरी किंवा मकाचा हिरवाड टाकायचा आहे. शेतामध्ये पक्षी थांबे तयार करायचा आहे. त्याच पद्धतीनं येलो मोझॅक रोग येऊ नये यासाठी रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी पिवळे तसेच निळे चिकट सापळे शेतात लावायचा आहे. अळींच्या पतंगाचे नियंत्रण करण्यासाठी एकरी 3 ते 4 कामगन सापळ्याचा वापर देखील करायचा आहे. सापळा पीक पद्धतीचा वापर देखील आपण करू शकतो. त्याच पद्धतीनं उडीद या पिकावर भुरी, तांबेरा, करपा, लीफ कर्ल, येलो मोझॅक तर या पद्धतीच्या रोगांचा प्रादुर्भाव आढळून येतो. कीड तसेच रोगांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला योग्य प्रकारे फवारणी व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला 3 ते 4 फवारणीचं नियोजन करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपल्या उडीद पिकाला पहिली फवारणी 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान वाढ तसेच फुटव्यासाठी घ्यायची आहे. दुसरी फवारणी आपल्या पिकाला 5 ते 10% फुलांची अवस्था चालू झाल्यानंतर म्हणजेच 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे. या पिकाला तिसरी फवारणी फुले तसेच शेंगांची अवस्था चालू झाल्यानंतर म्हणजेच 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान आपल्याला घ्यायची आहे. आणि शेवटची फवारणी या पिकाला शेंगा भरण्यासाठी, शेंगातले दाणे मोठे टपोरे वजनदार होण्यासाठी 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान घ्यायचे आहे. तर फवारणीमध्ये आपल्याला योग्य पद्धतीच्या विद्राव्य खतांचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवक यांचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं पावसाळी हवामान असल्यामुळं फवारणी करत असताना आपल्याला सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर देखील करायचा आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सर्व फवारणीचं नियोजन तज्ज्ञांच्या सल्ल्यानंच करायचं आहे. तर शेवटी पाहूया आपल्या उडीद पिकाचं एकरी 13 ते 14 क्विंटल उत्पादन कशा पद्धतीनं निघणार आहे याबद्दल माहिती मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं आहे. सध्या आपल्या उडीद पिकाचं एकरी सरासरी उत्पादन 6 ते 7 क्विंटल एवढं आहे. तर सुरुवातीलाच मी तुम्हाला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यास सांगितलं आहे. सेंद्रिय कर्ब वाढवल्यामुळं, सेंद्रिय कर्बाचं योग्य पद्धतीनं व्यवस्थापन केल्यामुळं आपल्या उडीद पिकाचं 2 क्विंटल उत्पादन वाढणार आहे. 6 आणि 2 क्विंटल 8 क्विंटल. बीज प्रक्रिया करण्यास सांगितलं आहे. बीज प्रक्रियेमुळे 1 क्विंटल, 8 आणि 1 9 क्विंटल. मी तुम्हाला पेरणीपूर्वी त्याच पद्धतीनं कोळपणी करण्या अगोदर खतांचा डोस टाकण्यास सांगितलं आहे. योग्य प्रकारे खतांचं व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन केल्यामुळे एकरी 2 क्विंटलनं वाढ होणार आहे. 9 आणि 2 11 क्विंटल. त्याच पद्धतीनं मी तुम्हाला पेरणीची पद्धत बदलाय सांगितलं आहे. 22 इंची 24 इंची पेरणी करायची आहे. कोळपणी करताना मातीची भर आपल्या पिकाला द्यायची आहे. तर बदल केलेल्या पेरणी पद्धतीमुळं आपलं 1 क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. 11 आणि 1 12 क्विंटल. त्याच पद्धतीनं तुम्हाला वेळेवर 4 फवारणीचं नियोजन मी सांगितलं आहे. तर वेळेवर तज्ज्ञांच्या सल्ल्यानं 4 फवारण्या घेतल्यामुळं तुमचं उडीद पिकाचं 2 क्विंटल उत्पादन वाढणार आहे. 12 आणि 2 14 क्विंटल या पद्धतीनं तुमच्या उत्पादनात वाढ होणार आहे. तर या सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक गोष्टीचं नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्याने केल्यास, त्याच पद्धतीनं वातावरणाने साथ दिल्यास आपण उडीद या पिकाचं पेरणी पद्धतीनं एकरी 13 ते 14 क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. उडीद पिकाची पेरणी पद्धतीनं लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासाठी लागणाऱ्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच Sadguru Agro Services ढोकी यांच्याशी आपल्याला संपर्क साधायचा आहे. आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण मार्गदर्शनामुळं आपल्या उडीद पिकाचं उत्पादन वाढण्यास आपल्याला नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं विविध पिकांची टोकन पद्धतीनं लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासंबंधीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.